हे ज्यावेळेला ही मरगळता ती जिजाबाईंनी पाहिली आणि मग जिजाबाईंनी पाहिल्यानंतर त्यांनी ठरवलं की आपल्याला यांच्यामध्ये उत्साह निर्माण केला पाहिजे, मराठीपण जागृत केलं पाहिजे आणि या सगळ्या लोकांना आपण तयार करून लढवय्ये केल्याशिवाय आपलं हे सिद्ध होणं शक्य नाही. म्हणून त्यांनी तिथे आपली हे केली, त्यांच्यामध्ये जागृती करायला निर्माण केली. त्यामध्ये प्रथम शेती करायला त्यांनी प्रोत्साहन दिलं. शेती करायला प्रोत्साहन देण्यासाठी सगळं हे झालं होतं. त्यांनी सोन्याचा नांगर केला, सगळ्यांना दाखवले की बा सोन्याचा नांगर आहे आणि या सोन्याच्या नांगराने ही जमीन नांगरते आहे. याच्या पलीकडे सोन्यासारखं पीक ही जमीन तुम्हाला देईल, मेहनत करा, मी सांगते, मी तुमच्या मागेशी आहे आणि तुमचं संरक्षण करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे आणि ही संरक्षण करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. तुम्ही समोर राहून शेती करा, मानसिक तयारी करा, मी सांगते तसं वागत जा आणि एकजुटीने तुम्ही राहिले तर तुम्ही समोर जाल, नाही ते राहू शकणार. असं त्यांच्यामध्ये जागृती निर्माण केली आणि नंतर त्यांच्या याच्यामध्ये शेती तयार करायला सुरुवात केली. त्यांच्यामध्ये आपापसाचे तंटे बखडे होते, ते तंटे बखडे सोडण्याचं काम त्यांनी केलं. त्या प्रत्येक न्याय देण्याच्या वेळेला शिवबाला जवळ बसवलं आणि शिवबाला सांगितलं की अशा हिच्यामध्ये कोणाला सपोर्ट करायचा, स्त्रियांची अब्रू राखली पाहिजे, स्त्रियांना पहिले महत्व द्यायचं, त्याच्यानंतर जो सज्जन आहे त्याला महत्व द्यायचं आणि त्याच्यानंतर जो दुर्जन आहे त्याच्यावर काय जे करायचं असेल ते नंतर करायचं. पण पहिले कोणतीही निवाडा करण्याच्या वेळेला त्याच्या अगोदर ही लक्ष ठेवलं पाहिजे की स्त्री ही पहिले आपण सांभाळायची, स्त्रीत्व पहिले आपण सांभाळायचं, नंतर सज्जन लोकांना सांभाळायचं आणि नंतर दुर्जन लोकांकडे लक्ष द्यायचं. तर दुर्जन लोकांकडे लक्ष देताना निडरता, कठोरता ही असलीच पाहिजे, त्याशिवाय न्यायनिवाडा योग्य होत नाही. त्याचे हे लहानपणापासून त्यांच्या अंगामध्ये तिने जबाबदारी टाकायला सुरुवात केली. त्याच्या समोर निवाडे गेले आणि त्याच्या समोर निवाडे. त्यावेळी अशी पद्धत होती की जी स्त्रियांची अब्रू घेतल्या जाईल, या स्त्रियांवर अत्याचार केला जाईल, जे सज्जन हे करून समाजामध्ये विकृती निर्माण करतील त्याला चौरंग देण्याची, सगळ्यात आपल्या इकडे जशी फाशीची शिक्षा आहे तशी त्याला चौरंग करण्याची शिक्षा होती. चौरंग याचा अर्थ असा की ढोपरापर्यंत हात तोडून टाकायचे आणि गुडघ्यापर्यंत पाय तोडून टाकायचे आणि चौरंगासारखे त्याचे चारी पाय आणि हात असं करायचं, म्हणून त्याला चौरंग नाव दिलं होतं त्यांनी की चौरंगासारखं आहे. तर असा चौरंग शिक्षा ही सगळ्यात हे शिक्षा धरल्या जायची त्यावेळेला आणि ती चौरंग शिक्षा ज्याला मिळाली असेल त्याचं जीवन सगळं नेस्तनाबूतच जायचं. त्यांनी जे काही क्रूरता केली असेल, त्यांनी जे समाजाविरुद्ध काम केलं असेल, त्या विरुद्ध काम करण्याची शिक्षा त्याला जन्मभर भोगावं लागायची. आणि ती शिक्षा पाहून आजूबाजूचे जे दुसरे हे अशा कृती करणारे लोक होते त्यांनाही त्याच्यापासून धडा मिळायचा.
तर अशा तऱ्हेने जिजाऊंनी आपली जरब पहिले बसवली आणि जरब बसवल्यानंतर मग तिने ठरवलं की आता आपल्याला मराठी साम्राज्य करायचं. आपल्या आजूबाजूला मराठीच लोक आहेत, पण ते आपापला सुभा सांभाळतात. आदिलशाह यवनांची चाकरी करतात, यवनांकडे राहून आपलं कर्तृत्व, आपलं शूरत्व त्यांच्यासाठी वापरतात, आपल्या स्वतःसाठी वापरत नाही. मराठी जनांना उत्कर्ष करण्यासाठी वापरत नाही, तर तो त्या यवनांचं उत्कर्ष करण्यासाठी वापरतात. ते हे पहिले प्रथम केले पाहिजे. म्हणून त्यांनी आजूबाजूच्या जहागिरीमध्ये जे काही शूर लोक होते, वीर लोक होते, त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्या मनामध्ये भावना प्रेरणा तयार केली की मराठी राज्य स्थापन करायचं आपल्याला. तत्पूर्वी तुम्ही तुमच्या स्वतःच्या हिच्यामध्ये मनाची तयारी करा. महाराष्ट्र तयार करण्याचा, मराठी माणसं एकत्रित करण्याचा पहिले गुण आपल्यामध्ये आणा आणि मग समोर समोर जायला सुरुवात करा. तर अशी ज्या वेळेला तिने हे केली, ते एक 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 जहागिरी आपल्या बाजूला पलटवायला सुरुवात केली. आणि मग असं हे केल्यानंतर ज्या वेळेला त्यांनी पाहिलं की आता हे आहे, आणि मग शिवबा ज्यावेळेला 14 वर्षाचा झाला, तेव्हा 14 वर्षाचा हे झाल्याबरोबर त्यांनी आपले जे काही सवंगडी जमायला सुरुवात केली होती, 100-125 सवंगडी त्यांनी तयार केले होते. 14 वर्षाचा शिवबा घोड्यावर बसून 50-50 मैल जाऊन लांब जाऊन आपल्या मित्रांना तिथे भेटायचा आणि त्या मित्र आपल्या हिच्यामध्ये आणायचा. आणि मग असे सर्व लोक त्यांनी चांगले निष्ठेने हे करणारे आपल्याला जीवाभावाचे मित्र तयार केले आणि जीवाभावाचे मित्र तयार करून त्यांच्याकडनं मग ते तर असा हा जो शिवबाने आपलं हे कार्य सुरू केलं होतं, ते कार्य सुरू केल्यानंतर त्यांनी पहिले जो केला असेल ते एक किल्ला पहिले हस्तगत केला. आणि तो हस्तगत केल्यावर त्यांच्यात एक जो स्फुरण आलं, त्यावेळेला त्यांच्यामध्ये काही फक्त 100 लोक होते आणि किल्लेदाराकडे 500 ते 1000 लोक होते, त्याच्या पाचपट हे होते. पण निष्ठेने आणि आपल्या सवंगड्यांसह समोर जाऊन त्यांच्यामध्ये मिसळून लढाई करून तो किल्ला त्यांनी जिंकला. आणि मग त्यांची स्वतःची हिंमत वाढली, त्यांच्या सवंगड्यांची हिंमत वाढली. जिजाबाईला पुन्हा आनंद झाला आणि मग तिने त्यांना प्रेरणा दिली की असेच समोर समोर जात राहा, मी तुमच्या मागे आहे. आणि अशा तऱ्हेने त्यांना प्रेरणा दिली. आणि मग शिवबानी आपले मित्र वाढवत गेले आणि ते किल्ला जिंकल्यामुळे त्यांच्या आजूबाजूचे जे मराठी हे होते आणि ते यवनांकडे चाकरी करत होते, ती चाकरी सोडून ते इकडे यायला लागले. आणि ते इकडे यायला लावून त्यांनी एक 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 किल्ला घ्यायला सुरुवात केली. या तिच्यामध्ये आग्र्याला ज्या वेळेला नेलं त्यांना चांगलं आणि तिथे मग हे करून त्यांना जेलमध्ये टाकलं. हा सगळ्यात महत्वाचा आपल्या मराठी राज्यावर आलेला मोठं संकट होतं. आणि ते संकट हे करण्यासाठी मग आता काय करायचं, तर तिने आपले माणसं तिथे पाठवले आणि रोज त्यांच्याकडनं माहिती घेत होती की आज काय झालं, काय झालं. पण त्यांचा शिवबावर भरोसा खूप होता, हे तिथून सुटून आल्याशिवाय राहणार नाही, तिथे आपलं जीवन बर्बाद होऊ देणार नाही, तिथनं सुटून येतीलच. आणि मग असं हे करून यावेळेला शिवबा तिथनं त्यांच्या त्या याच्यातनं पळून गेले. आणि पळून गेल्यावर त्यांनी पाहिलं की आपण पुण्याकडे जायला निघालो, या रस्त्यावर सगळे शत्रू सैनिक उभे केलेले असतील आणि ते आपल्याला पकडतील, म्हणून त्यांनी प्रथम काशीकडे आपला मोर्चा वळवला. 4-5 जण त्यांच्याबरोबर होते, सगळे संन्यासाच्या रूपामध्ये होते आणि बरोबर संभाजी होता. आणि मग याला घेऊन ते सरळ काशीमध्ये गेले. काशीमध्ये गेल्यावर काशीमध्ये एक पुण्याचा ब्राह्मण होता, त्या पुण्याच्या ब्राह्मणाकडे गेले आणि त्याला सांगितलं की याची जबाबदारी तुझ्यावर, हा मुलगा आहे, हा आमच्या पुण्याला पोचला पाहिजे आणि पुण्याला पोचल्यानंतर आम्हाला तर कळवलं पाहिजे, आम्ही पोचलेलो असू किंवा नसू पण हा तिथे पोचला पाहिजे. आणि अशा करून ती जबाबदारी तिथे दिली आणि त्याच्याकडे तो मुलगा ठेवला. आणि मग हे आपले मुक्काम दर बदल करत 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 आले. ज्यावेळेला तिथे आले, किल्ल्यावर आले आणि किल्ल्यावर आल्यानंतर त्यांनी हे आलेले आहेत तर तिथपर्यंत जिजाऊचं मानसिक हे पुष्कळ झालं होतं. ते म्हणजे सगळे संन्यासी सगळे हे झाले, पण मला काही अजून फायदा होत नाही, माझा शिवबा काही वापस येत नाही. मग ज्यावेळेला शिवबा हा संन्यासाच्या वेशामध्ये तिथे पोहोचला त्यावेळेला त्यांनी सांगितले की मला बा मातोश्रींना भेटायचं आहे. त्या एकाने जाऊन आतमध्ये निरोप दिला. त्यावेळेला मातोश्रीने सांगितलं मी सगळ्यांना भेटून झाली आहे सगळ्या, आता मला कोणाला भेटायचं नाही, त्यांना म्हणायचं तुम्ही जेवून घ्या आणि जा. ते म्हणे आम्ही त्याशिवाय जेवणार नाही, मातोश्रीचं दर्शन झालं तर जेवू, नाही ते इथेच बसू, रात्रभर इथेच राहू, जिथपर्यंत दर्शन होत नाही तिथपर्यंत जाणार नाही. शेवटी नाही लाजांनी त्या तिथे खाली गेल्या आणि खाली गेल्यानंतर मग त्यांनी सांगितले की माझा शिवबा आला आणि शिवबासाठी तुम्ही काय करा सांगा. तर शिवबाने तिथे संन्यासाच्या वेशातले जे होते.